2019 प्रमाणेच 2024मध्ये ही आता सरकार स्थापनेच्या वेळी रंगीत गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी महायुती सरकारला सर्वात मोठा पाठिंबा मिळाला असला तरी आज 27 तारखेला मंत्रिमंडळ शपथविधी होणे आवश्यक होते. या ठिकाणी मात्र अजूनही मुख्यमंत्र्याचं नाव निश्चित होताना दिसत नाही. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षाने वेगवेगळ्या महत्त्वाच्या ऑफर दिल्याचे समजते, मात्र शिंदेनी ही ऑफर नाकारलेली आहे, धुडकावून लावलेली आहे. नक्की काय घडलं ते जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवत आहोत. खुद्द अमित शहा, मोदी आणि फडणवीस, बावनकुळे यांनी वेगवेगळ्या सभांमध्ये घोषित केले होतं. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना कधीच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढवत आहोत असं बोलायची हिंमत भाजपने केली नाही. जी ठाकरेंच्या बाबतीत झालं तेच आता होताना दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी काही दिवस मला मुख्यमंत्री राहावं अशी इच्छा व्यक्त करून दाखवलेली आहे आणि हाच पेच प्रसंग सध्या सुटत नाही. तोवरती अजित पवारांनी एक वेगळीच भूमिका घेतली, त्यांनी फडणवीस यांच्यासाठी आपला पाठिंबा जाहीर करून टाकलेला आहे. तर रामदास कदम यांनी अजित पवारांच्या याच वक्तव्यामुळे समाचार घेतलेला आहे. आमची बार्गनिंग पॉवर कमी करण्यासाठी भाजप अजितदादांची मदत घेत आहे. मात्र ज्या नेतृत्वात निवडणूक लढवली त्यांना थोडे दिवस मुख्यमंत्रीपदी राहू द्यावं अशी इच्छा shindegatानेही आक्रमक भूमिका घेत या ठिकाणी केलेली आहे. तर भारतीय जनता पक्षाने महत्त्वाच्या दोन ऑफर दिल्याचं समजतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रात थेट मोदी यांच्यासोबत मंत्रिमंडळात सामील व्हावं, तर त्यांचे सुपुत्र कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांना राज्याचं उपमुख्यमंत्रीपद द्यावं अशी ही चर्चा धरू लागलेली आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या बाहेर जाण्याची इच्छा नाकारलेली आहे. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात राहून पुढचं कामकाज करायचं आहे. त्यामुळे शिंदेंना दिलेल्या दोन्ही ऑफर त्यांनी धुडकावल्याची बातमी तर सध्या तरी समोर येते. या ठिकाणी सत्ता स्थापनेचा पेच प्रसंग सुटता सुटत नाही. महाविकास आघाडी सरकार असते तर आजच्या घडीला या ठिकाणी राष्ट्रपती राजवटही लागू झाली असती अशी महाविकास आघाडीने म्हटलेलं आहे. बहुमत असताना सुद्धा शिंदे आणि शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत असताना सुद्धा त्यांना मंत्रिपदापासून दूर करणं भाजपला गरज सरो वैद्य मरो अशीच चर्चा सध्या रंगू लागलेली आहेत. येत्या काळात कोण मुख्यमंत्री होईल, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.